होळी, धुलिवंदन आणि रंगपंचमीच्या पार्श्वभूमीवर रंग खेळताना ते डोळ्यात जाऊ नये याची काळजी घ्यावी. त्यासाठी गॉगल किंवा चष्मा वापरावा. विशेषतः लहान मुले रंग खेळताना काळजी घ्यावी. तसेच रासायनिक रंगांपेक्षा नैसर्गिक रंग वापरावे, असे आवाहन हिंगोली येथील नेत्रतज्ञ डॉक्टर लखमावार यांनी शिवशाही न्यूज प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य यांच्याशी बोलताना जनहितार्थ केले आहे.
मी डॉक्टर किशन लखमावार, नेत्रतज्ञ, नाईकनगर, हिंगोली. सर्व जनतेस आवाहन करतो की सोमवारी धुलिवंदन असल्यामुळे बरेच जण लहान लेकरासहित मोठे माणसंसुद्धा रंगाची उधळण करतात आणि त्यातल्या त्यात नैसर्गिक रंगाच्या ऐवजी केमिकल मिश्रित रंग फारसे खेळण्यात येते. त्यामुळे मी लोकांना असे आवाहन करतो की शक्यतो नैसर्गिक रंग खेळावे आणि फुलांचे उधळण करावे आणि जेणेकरून आपल्या डोळ्यात रंग जाऊ नये याची काळजी घ्यावी. रंग खेळताना आपले डोळे डोळ्यामध्ये रंग जाऊ नये म्हणून गॉगल लावणे आवश्यक आहे आणि विशेषतः लहान लेकरांची काळजी घेणे खूप आवश्यक आहे, कारण डोळ्यामध्ये रंग गेल्यानंतर जंतू होऊन डोळे खराब होऊ शकतात आणि डोळ्यात जर रंग जास्त जर गेले असेल ताबडतोब स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावे आणि त्यानंतर डोळ्याच्या डॉक्टरला दाखवून घेणे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.